सन्माननीय मंच उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, पाच तारखेला दीपकजींचं राहून गेलेलं भाषण कसं असू शकलं असतं याची कल्पना करत मी त्यांचं ऐकणं सुरू केलं. मात्र त्यांनी पाच तारखेचं नव्हे तर आजचंच भाषण या ठिकाणी आपल्याला करत असताना एका मूलभूत राष्ट्र निर्माणच्या विचारामध्ये आपल्या सगळ्यांना कसं वागलं पाहिजे, आपला आचार विचार व्यवहार आणि उच्चार कसा असला पाहिजे हे त्यांनी स्पष्ट स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर हे मांडलेलं आहे. बोलत असताना परखडपणाही होता. ते वक्ते म्हणून फार परखड आहे, चर्चा करत असताना ते कन्व्हिन्सिंग आहे. तर त्यांचं साहित्य जेव्हा आपण वाचतो तेव्हा विचार करण्याकरता ते बाध्य करतात आणि यातलं संमिश्र स्वरूपाचं एक चिंतन, ज्याला मी एक सूत्र किंवा बीज भाषण या ठिकाणी म्हणेल असं संपन्न झालेलं आहे. आपण या ठिकाणी जमलो त्याची काय कारण आहे? एकतर काँग्रेस पक्षाची नेमकेपणाने भूमिका काय हे जगजाहीर आहे. तिसऱ्या भाषेच्या सक्तीला काँग्रेस पक्षाचा विरोध आहे आणि मराठीचं संवर्धन आणि संरक्षण झालं पाहिजे ही असणारी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. मराठी ही केवळ भाषा नाही तर मराठी ही संस्कृती आहे, मराठी हा बाणा आहे आणि महाराष्ट्र हा धर्म आहे आणि या एकंदरीत सर्व भावभावनांचं विचारांची गुंफण करत पुढे गेलं पाहिजे हा मराठी भाषेच्या अनुषंगानं आपली भूमिका आहे. तर या विरोधात जो सक्तीचा खेळ किंबहुना सक्तीचा जो नंगा नाच या ठिकाणी जो घातला जातोय त्याचा उगम कुठून झाला? काही विचारवंतांच्या चिंतनातून झाला का? काही बालमानसशास्त्र तज्ज्ञांच्या प्रयोगातून झाला का? या देशाची एकता व अखंडता या चिंतनातून झाला का? तर नाही. कोणत्याही विवेकवादी, वैचारिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक परंपरा मधून याचा जन्म झालेला नाही. तर भारतीय जनता पार्टीने जो आणलेला हा निर्णय आहे हा बंच ऑफ थॉट नावाचं एक भारतीय जनता पार्टीचं जे बायबल आहे. भारतीय जनता पार्टी ही भारताच्या संविधानाला मानत नाही. विविधता में एकता ही भारत की विशेषता. आपल्या देशात विविधता आहे आणि त्या विविधतेमध्ये आपण सर्वजण भारतीय आहोत, ही आपली विशेषता आहे. हे तत्वज्ञान त्यांना मान्य नाही. बंच ऑफ थॉट त्यांना शिरसावंद्य आहे आणि त्या त्यांच्या मांडणीमध्ये भारताचं निर्माण जे आहे, जे आयडिया ऑफ इंडिया, परिकल्पनेतील भारत यामध्ये काँग्रेसची जी परिकल्पना आहे ती साधू संतांच्या विचाराची आहे, ती संस्कृतीच्या विचाराची आहे, ती सर्व भाषांच्या आदराच्या विचारांची आहे, ती गौतम बुद्धांची आहे, ती महावीरांची आहे, ती बसवेश्वरांची आहे, ती गाडगे महाराजांची आहे, ती तुकडोजी महाराजांची आहे, ती ज्ञानेश्वरांची आहे, ती संत कबीराची आहे. आणि या सर्वांच्या विचारातून आपण सर्वजण एक आहोत. या विचारातून एक तत्वज्ञान एक जन्माला आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचा संदर्भ देत असताना आपले नेते राहुल गांधी आपल्याला सांगतात आहे की काँग्रेस समूळ भारतातून नष्ट करणं शक्य नाही, कारण भारताचा मूलभूत जो डीएनए आहे तो आणि काँग्रेस पक्षाचा डीएनए आपला एक आहे. आणि हे, हे या ठिकाणी याचा उल्लेख करण्याचा कारण की आयडिया ऑफ इंडिया ही काँग्रेसची जी आहे ती संविधानामध्ये साकार झाली आहे, विविधतेच्या आधारातच सादर त्या ठिकाणी तिने आकार घेतला आहे. तर भारतीय जनता पार्टीची जी आयडिया ऑफ इंडिया आहे ती बंच ऑफ थॉटच्या माध्यमातून कुठेतरी ते जोपासण्याचं काम हे करत असतात, जे कालकालच्या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून देखील सिद्ध झालं आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे काय, तर घालेल लोटांगण वंदिन चरण असंच नागरिकांनी राहावं, कोणी डोळ्यात डोळे घालू नये, पाठीचा कणा टाक ठेवू नये आणि आमची फक्त तारीफ करावी. अलीकडच्या काळामध्ये ज्यांना अंधभक्त एक प्रवृत्ती म्हणून त्याचा उल्लेख होतो, त्याच प्रवृत्तीने, वृत्तीने आणि तसंच प्रकारचं वर्तणूक सगळ्यांनी ठेवावं, हा त्यामागचा एक हेतू आहे. तर दुसरा हेतू, केवळ काही मुठभर उद्योगपतींना हा देश लुटू द्या, त्या विरोधात मोर्चाही काढू नका किंवा काही कुठले आंदोलन करू नका, या हेतूने जो झालेला जनसुरक्षा कायदा आहे याचंही मूळ आपण जर तपासलं आणि सक्तीच्या अनुषंगानं, हिंदीच्या सक्तीच्या अनुषंगानं आपण जर बघितलं तर दोन्हीचा एकाच ठिकाणून तो स्रोत आहे आणि तो आहे की एका देशामध्ये फक्त एकच भाषा असली पाहिजे. वन नेशन वन इलेक्शन एवढा हा सीमित अर्थ नाही, तर त्या पलीकडे जाऊन एकसारखं खानपान, एकसारखे कपडे, एकसारखी भाषा हे सर्वांनी बोलावं आणि विविधता ही नाकारणारा हा एक विषारी आणि विखारी अशा स्वरूपाचा हा विचार आहे. आणि या विचाराच्याही विरोधात काँग्रेस पक्ष हा सांस्कृतिक लढाई लढण्याच्या अनुषंगानं हा स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासून हा अग्रेसर आहे. दीपकजी, जॉन मेकेलो ज्या पद्धतीनं काही आपलं नुकसान केलं आणि पुढच्या काळामध्ये इंग्रजांचं इंग्लिशचं जे भूत आपल्या मानगुटीवर आपण बसून घेतलं, त्यातून आपलं भरपूर नुकसान आपण करून घेतलंय. मात्र आता मॅकेलो जो आहे हा पहिले आलेला मॅकेलो हा कोट पॅन्ट मधला असेल, टाय कोट बुटातला असेल, मात्र आता मॅकेलो हा वेगळ्याच देशामध्ये हा आता येऊन एक जे तत्वज्ञान मांडतोय ते थेट स्वरूपामध्ये आपल्या संस्कृतीपासून आपल्याला तोडण्याचं एक काम करत आहे. आणि यासाठी आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्र हा भारतातलं एक राज्य आहे. प्रत्येक राज्याचं जसं महत्त्व आहे, वैशिष्ट्य आहे, तसं आपले वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे. प्रत्येक भाषाचं जसं मार्दव असतं, तिचं जसं महत्त्व असतं, तसं आपल्या मराठीचं देखील आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण जे राहणारे आहोत, पूर्वीच्या काळी महाराष्ट्रात सर्व राहणारे मराठे होते आणि महाराष्ट्रात राहणारे सर्व आपण मराठी होतो. मात्र अलीकडच्या काळात आपल्या अस्मिता या चेतवल्या जातात आणि आपल्याला पण त्या चेतवलेल्या अस्मितेवर हातात दगड घेणं आणि घोषणा देणं आणि समोरच्याच्या मानगुटीवर जाऊन बसणं हे देखील कुठेतरी आपल्याला कारण नसताना आवडायला लागलंय. मात्र या महाराष्ट्रामध्ये मराठीचं संवर्धन झालं पाहिजे. ही मराठी भूमी आहे आणि इथल्या भा इथे आल्यानंतर सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी सर्वजण आपण गुण्यागोविंदाने राहू आणि हा जो महाराष्ट्र धर्म जो आहे, महाराष्ट्र भाषा आहे, ही आपण सर्वजण मिळून तिला पुढे घेऊन जाऊ, अशा स्वरूपाची एक महाराष्ट्रातली आपली भूमिका ही आहे. आणि ही असताना देशाच्या वै विविधतेचं वैशिष्ट्य हे देखील आपल्याला राखत असताना संविधानाची अनुसूची आठ जी आहे, त्या अनुसूची आठ मधल्या ज्या बावीस भाषा आहेत, या सर्व बावीस भाषांनी हातात हात घालून गुण्या गोविंदाने एकत्र राहावं, एकत्र नांदावं. किंबहुना या बावीस भाषांमध्ये रोटी बेटी व्यवहार झाला, एक संवाद झाला तरीही कुठला काही हरकत नाही, कारण भाषेचा संकर हा एक वेगळा विषय आहे. मात्र जेवढ्या भाषा या गुण्या गोविंदाने राहतील तेवढं या देशातला आपला जो प्रगतीचा आलेख आहे हा पुढे जाईल, अशी मांडणी करणारा फार मोठा विचार आहे आज या सर्वांवरच. कारण हा सगळा विषय जो आहे तो एक दोन दिवसांच्या चिंतनाचा आहे. या ठिकाणी येण्याचं कारण काय, तर काँग्रेस पक्षाची आपली असणारी भूमिका. दुसरं कारण काय, त्या समर्थनार्थ आपण असताना त्याच्यासाठी विरोध का करतो त्या संदर्भातली आपली भूमिका. आणि हे सगळं करत असताना मीरा रोडच का निवडलं, तर अलीकडच्या काळात याचं जे रणांगण आहे ते कुठे ना कुठे मीरा रोड हे या भाषेच्या लढाईचं एक रणांगण झालेलं आहे. आणि या ठिकाणी येऊन इथे पाय रोवून आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती ठामपणे आपल्या सगळ्यांसमोर मांडावी, याकरता मीरा रोडला या ठिकाणी आम्ही मुझफ्फरभाई या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे नरोबा कुंजोराची भूमिका नाही, आपली भूमिका स्पष्ट स्वरूपाची आहे. आणि कुरुक्षेत्र इथे झालेलं जर आहे तर कुरुक्षेत्र जरी झालं असलं तरी एका बाजूला हिंदी आहे किंवा एका बाजूला मराठी सोडून इतर भाषा आहे आणि दुसऱ्या बाजूला मराठी आहे, अशी ही लढाई नाही. ही जी लढाई आहे ही स्पष्ट स्वरूपाची विचाराची लढाई आहे आणि आपण सर्वजण महाराष्ट्रातले आपण मराठी आहोत आणि आपला देश सर्वांचा भारत आहे. त्यामुळे मी मराठी आणि मी भारतीय ही भूमिका घेऊन पुढे चालण्याचा संदेश आज देण्याकरता या ठिकाणी मीरा रोडला आम्ही आलेलो आहोत.
तुम्ही काय करणार? काँग्रेस पक्षाचा अजून एक मला एक जे या विषयावर आमची भूमिका आहे ती सांगितली पाहिजे. आम्ही मारणार नाही, आम्ही मारणार नाही, आम्ही मराठी शिकवू आणि आम्ही मराठी टिकवू ही भूमिका देखील घेऊन आज आम्ही मीरा रोडला या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे बोलताना मी मराठी बोलणार नाही हा जो अरोगन्स आहे तो अरोगन्सही या देशाला बुडवणार आहे, या महाराष्ट्राला बुडवणार आहे, मानवतेला बुडवणार आहे, संविधानाला अशोभनीय आहे. आणि असा कसा बोलत नाही, तुला मराठी आलीच पाहिजे, येत नसतं तरी बोल, तुझ्या काय बापाचं हे राज्य आहे का, अशा भाषेत बोलणं हे देखील तेवढंच चुकीचं आहे. त्यामुळे आपण जेव्हा आदराची भावना करतो तेव्हा आदर हा दोन्हीकडून पाहिजे आणि तो दोन्हीकडूनचा आदर व्यक्त करण्याची भूमिका आमच्याजवळ आहे. आता ते वातावरण तयार करण्याची देखील भूमिका आम्ही घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे आम्ही मारणार नाही तर आम्ही शिकवू, आणि नुसतं शिकवणारच नाही तर आम्ही मराठी भाषा टिकवू. ही जबाबदारी पंडित जवाहरलाल नेहरूंपासून जी आमच्यावर आलेली आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही इमानी पदवार या ठिकाणी करणार आहोत. दीपक पवारांचा जो डॉक्टरेटचा जो विषय आहे तो ग्लोबलायझेशन नंतर बोली भाषांवर, मातृभाषांवर काय संकट ओढवले हा त्यांचा विषय आहे. आणि हा त्यांचा विषय जो आहे तो तुमचा माझाही विषय आहे. कारण माझ्या बालपणामध्ये माझ्या घरात ज्या भाषा बोलल्या जात होत्या, गणेश पाटील साहेब बिनाका गीत मला लावायचे, आमचे वडील क्रिकेटची मॅच लावायचे. पेपर आल्यानंतर आपल्या हातात पहिले पेपर पडला पाहिजे, रंगीत पुरवणी पडला पाहिजे, त्याच्यावर आमची जी धाव जायची. आमच्या घरातल्या खुर्च्या असतील, आमच्या घरातले चहाचे कप असतील, आमच्या घरातला पंखा असेल, आमच्या घरातला बल्ब असेल, आमच्या घरातला ट्यूब असेल, आमच्या खेळातले खेळणे असतील, आमच्या ताटातला अन्न असेल, ह्या सर्व जे संदर्भ आहेत ते सर्व संदर्भ हे बदलत चाललेले आहे. माझ्या आजानी, माझ्या बापानी पिझ्झा नावाचा काही पदार्थ असतो हे काही ऐकलेलं नव्हतं. माझी आई हातावरची जी भाकरी करायची त्या हातावरच्या भाकरीची तिची ती लय आणि भाकर थापत असतानाचा येणारा आवाज जो आहे हा देखील एक भाषाच होती. ती मराठी होती का उर्दू होती का हिंदी होती हे मला सांगता येणार नाही, मात्र तिच्या हुंकाऱ्यामध्ये, तिच्या प्रत्येक चालीमध्ये, बैलाच्या गळ्यातला घोगा घागरमाळ वाजत असताना त्याच्या रिदममध्ये एक भाषा होती आणि ती भाषा ही आता कुठेतरी ती मागे पडलेली आहे. आणि आपण सर्वजण ये दिल मांगे मोर have मोरचं गाणं म्हणून म्हणून आता पुढे चाललेलं आहे. आपली बास्केट बदलली, आपण बाजारात जाताना की आपले शब्द बदलले, आपल्या घरातलं मुलांचं आणि वडिलांचा आई वडिलांचा संवाद बदलला, आपण त्याला स्पर्धेच्या निमित्ताने मागे लागलोय. मुलगा धावत धावत आला की मी पास झालो, मला नव्वद टक्के मार्क आहे, तर लगेच त्याचे पालक विचारतात नंबर कितवा आला.
तो म्हणतो दुसरा आला, तो पहिला कोणाचा आला. जर मुलगा आपला दुसराही येत असेल तर त्याच्या पाठीवर थाप न मारता आपण नुसतं स्पर्धा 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 करत असलो तर ती किती जीवघेणी आहे हे देखील या मराठीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना अंतर्मुख करत असताना हे समजून घेतलं पाहिजे. कारण को एक्झिस्टन्स अदरवाईज नो एक्झिस्टन्स, सहजीवनाला सहअस्तित्वाला जो मान्य करणारा जो विचार आहे हा काँग्रेसचा, संविधानाचा, भारताचा आणि मराठीचा विचार आहे. आणि जसं जमेल तसं बळी तो कानपिढी, जसं जमेल बाजूला सर्वांना सावरून मला पुढे जायचं आहे, ही जिद्द आणि त्यासाठी हिंसाही करावी लागली तरी हरकत नाही. हा जो एक हिंसेचा जो विचार आहे, जो जी हिंसा अडाणी अंबानीच्या माध्यमातून सांगितली, जी काही इतर प्रांताची नावं घेऊन या ठिकाणी त्याचा उल्लेख झाला, ही हिंसा आहे. आणि ही हिंसा कुठून आली आहे? ती एका जीवघेण्या स्पर्धेतून आली आहे. त्यामुळे आता आपण ज्या एका खोल दरीमध्ये जाण्याकरता आता आपल्याला एक ट्रॅप लावून एक जे पुढे ढकलला जात आहे, एक प्रवाह तयार झालेला आहे, त्या प्रवाहाला कुठेतरी आता मंद करण्याचं, थांबवण्याचं आणि आपल्याला आपल्यातला स्व आणि या मातृभूमीतला, या मादरे वतनचा, या मातृभूमीचा जो ढंग आहे, जो या ठिकाणची जी आवश्यकता आहे त्यानुसार आपल्याला वागण्याची नितांत गरज आहे. आणि बदलत्या संदर्भात मी मराठी आणि मी भारतीयामध्ये आपल्याला कसं जगता वागता येईल ही भूमिका आपल्या सर्वांना समजून घेणं आवश्यक आहे. राजकारण वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या परिस्थितीतून चालतंय. पैसा फेक तमाशा देख नावाचा एक तमाशा हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बघितला जातो. हा तमाशा म्हणजे रंग चढावा म्हणून धर्माची त्यामध्ये कुठेतरी धर्माची दोन जातींची भांडणं लावून, धर्माची भांडणं लावून त्या त्यामध्ये आग ओतण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. त्याच्या पलीकडे जाऊन हा देश विकण्याचे, या देशाचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण, तर काल सांगत होते या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस राहिले नाही. आम्ही मांडणी करत होतो की ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अमित शहा आहे, पण त्यांनी अजून दुसरं काही भलतं नाव सांगितलं की जो हा महाराष्ट्र विकत घ्यायला निघालेला आहे, आता या महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे निर्णय जो आहे हा आता तो माणूस करायला लागला आहे. कोणत्या जिल्ह्यात कोण जिल्हाधिकारी जावा, या महाराष्ट्राचे नियम कसे तयार करावे, जनसुरक्षा विधेयकाचा मसुदाही हा कोणत्या वकिलाने किंवा सरकारमधल्या कोणत्याही माणसाने तयार केलेला नाही, तर हा स्वतःच्या खा खदानी आणि स्वतःचे रस्ते अडवता येऊ नये, अडव अडवला जाऊ नये याकरता याचा मसुदा तयार झाला. अशा प्रकारचे जर एक विचार पुढे येत असेल तर आपण किती सतर्क राहून या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मुद्दा हा भाषेचा आहे. भाषा ही अस्मिता आहे, भाषा ही ओळख आहे आणि यासोबत आपल्याला सगळ्यांना ही गुंफण करायची आहे. तर वेगवेगळ्या भाषेतल्याही सर्व मान व्यक्तींना मला या ठिकाणी अत्यंत प्रेमपूर्वक सांगायचं आहे की मराठीच्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी आपली भले मातृभाषा मराठी नसेल पण या मातीतली, या भूमीतली एक संस्कृती म्हणून त्या मराठी भाषेकडे आपण दोन पावलं पुढे जाऊन हात पुढे हा केला पाहिजे. महाराष्ट्रातला माणूस हा दुसऱ्या भागात जर गेला तर त्या ठिकाणची बोली भाषा बोलण्याचा शिकण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रातला, भारतातला माणूस कुठे जपानला गेला, चीनला गेला, अजून युरोपला कुठे गेला तर त्या ठिकाणी त्याला तिथली भाषा ही बोलावी लागेल. आता ती भाषा बोलण्यामध्ये एक सरळ व्यवहार आहे आणि संस्कृतीचा त्या ठिकाणचा असणारा एक आदर आहे. तो आदर हा आपल्या सर्व भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांच्या माध्यमातून दिसो अशा प्रकारची एक नम्र स्वरूपाची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जाता जाता हा विषय शिक्षणाचं वाटोळं करण्याचा देखील एक आहे. आणि शिक्षणाचं वाटोळं या अर्थाने की आपल्याला सर्वांना वाटतं की आपला मुलगा चांगल्या शाळेत गेला पाहिजे. आता चांगली शाळा नावाची व्याख्या आपल्याजवळ नाही. जास्ती फी देणारी शाळा म्हणजे जास्ती चांगली अशा प्रकारचा एक गैरसमज आपण सर्वजण करत आहोत. त्यामुळे यात येणाऱ्या काळात हा मराठीच्या अनुषंगाने नव्हे तर आपल्या सरकारी शाळा आणि काँग्रेस पक्षाने मोफत सक्तीचं शिक्षण हा कायदा आणल्यावर, राईट ऑफ एज्युकेशन कायदा आणल्यानंतर आता तो कायदा हा रद्दबदल ठरवण्याच्या अनुषंगाने देखील काही पावलं हे टाकल्या जात आहेत. त्याचाच हा एक भाग हा या सक्तीच्या अनुषंगाने कुठेतरी असेल, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. शेवटी शिक्षण म्हणजे काय, भाषा म्हणजे काय, याच्यावरही आपल्याला कधी ना कधी विचार करावा लागणार आहे. शाळेत मुलगा गेला आणि काही मेडल घेऊन आला त्याच्या पाठीवर जरूर आपण कौतुकाची थाप टाकू, मात्र शाश्वत स्वरूपामध्ये या सर्व व्याख्या तपासून बघण्याची आवश्यकता आहे. थ्री एच वर आधारित आपली शिक्षण प्रणाली होती. हँड, हार्ट आणि हेड या तीन एचचा विकास झाला पाहिजे हा विचार असताना आता थ्री आर्स वर ही व्यवस्था आणून ठेवली आहे. रीडिंग, रायटिंग आणि अर्थमॅटिक. यामध्ये माणूस कुठे आहे, नागरिक कुठे आहे, हा एक मोठा गोंधळ जो निर्माण झाला आहे. याला खतपाणी घालण्याचं काम हे सातत्याने जे भाजपचे जे विचार आहेत ते करत आहे. आणि या विचारांच्या सोबत स्वतःचा राजकीय खेळ कसा जमवावा म्हणून काही चॅम्पियन याच्यामध्ये येऊन जो गोंधळ घालत आहे त्या गोंधळ घालणाऱ्यांनी मला या ठिकाणी कीव व्यक्त करू द्या. आणि आजच्या या मीरा रोडच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठी भाषा ही आमची आन बान शान आहे आणि त्या आन बान शानच्या अस्मितेसोबत या ठिकाणचे सर्व लोक आहेत हे अधोरेखित आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे. तर दुसरीकडे मराठी भाषेच्या नावावर गुंडागर्दी करणाऱ्यांना आम्ही खपवून घेणार नाही आणि त्यांना देखील त्यांचा राजकीय अजेंडा हा साध्य होऊ न देता आपल्याला सर्वांना आपल्या संस्कृतीचं संवर्धन आणि संरक्षण करायचं आहे, ही अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. फार चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आपला हेतूही चांगला आहे. नाहीतर कार्यक्रम झाल्या झाल्या हातात काही पाट्या घेऊन आपल्यालाही मोर्चा काढता आला असता, आपल्याला काही निवेदन दिलं असतं. मात्र या तवा गरम आहे तर घ्या आपली म्हणून पोळी शेकून अशी स्वरूपाची प्रवृत्ती न ठेवता जी दीर्घकाळ टिकेल जो विचार, या विचाराच्या सोबत आपल्याला सर्वांना राहायचं आहे. त्यामुळे आज कोणत्या पक्षाच्या विरोधात बोलून तोंडसुख घेण्याचा अजिबात हा औचित्य आणि आजचा हा कार्यक्रम नाही. हा काँग्रेसच्या प्रचार प्रसाराचाही काही याच्यामध्ये कुठलाही भाग नाही. हा विशुद्ध स्वरूपामध्ये भूमिका काय असते ही भूमिका अधोरेखित करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि मीरा रोडमधूनच आम्हाला ठणकून सांगायचं आहे, कारण डंके की चोटवर हा शब्द जो आहे हा अलीकडे एका माणसाने खूपच विचित्र आणि विकृत करून टाकलाय. इथून ठणकावून सांगायचं आहे की महाराष्ट्रातले आम्ही सर्व मराठीच आहोत आणि हा मराठीचा शहाणपणा शिकवण्यासाठी कोणाची आम्हाला गरज नाही, हे एकीकडे सांगायचं आहे. तर दुसरीकडे या मराठीला जर हात लावाल तर खबरदार हा इशाराही सत्ताधाऱ्यांना या ठिकाणून द्यायचा आहे. आणि काँग्रेस पक्ष यामध्ये की मराठीचं जे बाणा आहे आणि मराठीची जी भाषा आहे या शिकवण्याच्या अनुषंगानं हा पावलं उचलत राहील, टिकवण्याच्या अनुषंगानं पावलं उचलत राहील, हे वचन या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. मुझफ्फरभाईंचं आणि आपण सर्वांचं मी या एका चांगल्या आणि वेगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद.